अरे कशासाठी भेटायला बोलवलं असेल काय माहिती नाही. खूप वेळ वाट पाहायला लावली, कधी यायची काय माहिती.
सॉरी थोडं लेटच झालं का?
बोल ना वैष्णवी, का भेटायला बोलवलं मला?
माझं ना तुमच्याकडे जरा महत्त्वाचं काम होतं.
हे फोनवर पण झालं असतं ना. बरं जाऊ दे, कशी आहेस मग?
मी ठीक आहे, तुम्ही?
काय म्हणतेस?
काही नाही, हे काही गोष्टी फोनवर बोलण्यापेक्षा समोरासमोर बोलावं म्हणून मी तुम्हाला बोलवलं इथं.
बरं झालं भेटायला बोलव. बोल ना, काय म्हणतेस?
मला असं म्हणायचं होतं की म्हणजे आमची परिस्थिती तर तुम्हाला माहीतच आहे, पप्पा एकटेच कमवतात, मला भाऊ नाही आहे आणि त्याच्यामुळं मग मला नाही असं वाटत की मी लग्न करून जाते म्हणजे त्यांच्यावर खूप मोठं कर्जाचं ओझं करून जावं.
हो. हं.
आणि मला नाही माहिती तुम्हाला माहिती आहे का नाही, पण तुमच्या घरच्यांनी जो हुंडा मागितला आहे ना, मला नाही वाटत आम्ही ते पूर्ण करू शकतो. माझे वडील माझ्यासाठी काही करू शकतात हो, पण मला नाही पटत आहे ते, त्यामुळे मी
मग काय झालं नेमकं, मला काय कळालं नाही आहे.
तुमच्या घरच्यांनी हुंडा मागितलाय 5 लाख रुपये.
अरे बापरे, मला तर काय माहीत नाही यामधलं.
आश्चर्य आहे, तुम्हाला काहीच माहिती नाही ह्या गोष्टीतलं.
अरे मी हुंडा विरोधात आहे, मला हुंडा नको आहे. मला फक्त मुलगी नारळ जरी दिलं तरी मी ॲक्सेप्ट करणार मुलगा आहे.
असं तुम्हाला जरी वाटलं तर तुमच्या घरच्यांचं आहे ना म्हणणं, आणि तुमच्या घरात तुम्हाला विचारलं नाही का?
मला खरंच माहीत नाही का यामधलं. आणि मी सांगितलं होतं तसलं काय करायचं नाही, आपल्याला मुलगी दिली तीच आपल्यासाठी लक्ष्मी आहे.
कालच तुमच्या मम्मीचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 5 लाख रुपये हुंडा पाहिजे, लग्न मोठं दणक्यात आहे. ठीक आहे, लग्न मोठं करणं हे ठीक आहे, पण 5 लाख रुपये कुठून देणार हो ते? आमच्याकडे फक्त 2 एकर शेती आहे आणि पप्पा तर शेती विकायला काढतात आणि मला नाही वाटत आहे त्यांनी ते करून माझं लग्न करावं म्हणून.
अरे एखाद्याचं घर मोडून आम्हाला आमचं घर भरवायचं नाही आहे. जे असेल ते आहे त्यात सुख मानणारा पोरगा आहे मी.
मग आता काय करायचं? मी तर लग्न,
तो तो काळजी नको करू, मी घरी सांगतो आमच्या. मी फोन करतो आता त्यांना की हे असलं असेल तर मला लग्नच करायचं नाही.
मला भारी वाटलं की मी एवढं तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही मला समजून घेतलंय.
थांब, मी तुझ्यासमोरच फोन लावतो. हॅलो.
हॅलो.
हा दादा, तुम्ही मुलीच्या घरच्यांना हुंडा मागितलाय का?
हो, मागितला ना.
का बरं?
आता तुझ्या शिक्षणाला एवढा खर्च झालाय म्हटल्यानंतर आपली परिस्थिती नाहीये म्हणून म्हटलं थोडा हातभार लागेल.
हा पण हुंडा हुंडा माहिती आहे ना आपल्याला, हुंडा घ्यायचा नाही.
हा, सगळं ठीक आहे, पण होती पैशांची अडचण म्हणून मागितलं त्यांना.
हुंडा असेल तर मला हे लग्नच करायचं नाही आहे. तुम्हाला मी सांगितलं पण होतं अगोदर, या अगोदर.
हुंडा नाही, थोडी मदत हवी आहे एवढं म्हटलं त्यांना. मग आता त्यांनी हुंड्यानुसार सांगितलं, काय कळत नाहीये.
आपण आपल्या कष्टावर कमवायचं आणि जे असेल ते करायचं.
बरं ठीक आहे, तर माझं काय म्हणणं नाहीये, तुला जेवढं आवडतंय ते तुझे शब्द पुढे थोडी जाणार आहे.
हां ठीक आहे, मग हे सांगा घरी तसं तुम्ही.
हं, हं.
मी खरंच खूप लकी आहे की मला तुमच्यासारखं समजूतदार पार्टनर भेटतोय.
अहो मुलगी ही एक लक्ष्मी आहे, तिला फुलासारखं जपलं पाहिजे.
बरोबर. तुमच्यासारखे जर विचार अख्ख्या जगातल्या मुलांचे जर झाले ना, तर आज कोणत्याच बापाला त्याची शेती किंवा त्याचं घरदार विकून मुलीचं लग्न करायला लागणार नाही.
अहो हुंडा म्हणजे काय आहे?
हा एक काय नुसता पैसे कमवायचा प्रकारच आहे, दुसरं काय आहे तेव्हा यामध्ये?
बरोबर.
हा मुलामध्ये हिंमत असेल तर त्यांनी कमवावं ना, मुलीच्या घरच्यांकडून का मागायचं? एक वेळ मुलीच्या घरच्यांना तुम्ही पैसे द्या की त्यांनी एवढं मोठं लग्न करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या. आता त्या बापाची परिस्थिती आहे का नाही ते लग्न करण्याची? हां, लोक येतात जेवून जातात, त्यालाच नावं ठेवतात, हे पटत नाही माझ्या मनाला.
आज कोणत्याच बापाला मुलगी झाली तर दुःख होणार नाही तुमच्या ह्या विचाराने. खरंच खूप छान वाटलं.
तुम्ही काय काळजी करू नका. जे असं तुम्ही म्हणले ना आपण कोर्ट मॅरेज करूया, त्यासाठी पण मी तयार आहे. मला मोठं लग्न पण नको आहे.
चालेल, हेच बोलायचं होतं.
नाही, काळजी करू नका, हसून खेळून राहा. तुम्हाला जरी अडचण काय आली तरी मला सांगा.
चालेल.
चला येऊ, चालायचं मग, चला.
येऊ? हां.